नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलो आहे मध्ये. ही आपली देवरातली झाडं बघा, सुंदरशी झाडं आपण लागलेली लावलेली आहेत. सगळ्या झाडांनी उत्तम अशी तग धरलेली. हे बघा. आणि आपण आता एक मजा बघण्यासाठी वर आलो आहे या टेकडीवर. हा आपला आश्रम आहे आणि चमत्कार बघा, चमत्कार. देखा जरा पाणी. आपल्या देवराईला घालण्यासाठी हे पाणी आलेलं आहे आणि ते आणलं आहे कुठून आपण? ही पाईपलाईन हे बघा, अशी या डोंगरावरनं जाऊन खाली समोर तिथं आपली विहीर आहे. तिथून 1000 फूट अंतर पार करते पाणी इथं आलेलं आहे. जुगन्या, देखाड जरा पाणी. आणि हा शोष खड्डा पण केला आहे पाण्याचा आणि हे पाणी आता आपल्या देवराईतल्या सगळ्या झाडांना मिळणार आहे. आज पहिला दिवस आहे पाण्याचा, पण तत्पूर्वी लावलेली झाडं किती छान आहेत बघा. सगळी झाडं उत्तमपैकी जगलेली आहेत, उत्तम. आता या देवराईला आपण आज कुंपण पण घालायला चालू करतोय. सुंदर अशी झाडं जगलेली आहेत. ही आहे नर्मदामाई देवराई. नर्मदे हर, नर्मदे हर. या देवराईसाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली, आर्थिक आणि नैतिक पाठबळ आम्हाला दिलं, त्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी शब्द माझ्याकडे अपुरे आहेत, पण नर्मदा माईच्या चरणी आपली सेवा नक्कीच रुजू झाली. कारण मार्ग आहे आणि ह्या परिक्रमा मार्गात ही आपली सगळी देवराई उभी राहिलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.